पण छान आहे, नाचवतं. कुठली बायको नवऱ्याला नाचवत नाही, सगळेच नाचवतात.
हे म्हणजे खऱ्या बायकोला पण टोमणा होता का हा?
ही कन्सेप्ट जी आहे जॉईंट फॅमिलीमध्ये अशा घडामोडी घडतात जिथे आम्ही काही काही दाखवल्यात त्या खूप लोकांना आपल्याशा वाटतात. मग जरी बघितले तुम्हाला कळेलच, तिथे अं, माझी अख्खी फॅमिली आली होती जी एका फोटो फ्रेममध्ये मावत नव्हती, इतकी मोठी फॅमिली आहे. आणि आमच्या गावाकडे एक
सो नमस्कार मित्रांनो, मी पूजा बोरकर, Hunch Media मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. रणदिवे कुटुंबात लगीनघाई सुरू आहे, पण नवरीबाई अजून काही तयार झाली नाहीये. मेहंदी सोहळा आहे आणि कुठे आहे नवरी?
नवरी कदाचित तयार होत असेल, कारण अ, तुम्हा सगळ्यांना माहीत आहे की लग्न किंवा कुठलंही फंक्शन असू द्या, मुलींना बायकांना तयार व्हायला थोडा वेळ लागतोच, कारण अ, त्यांचं खूप नटणं थटणं सजणं सवरणं असतं. कदाचित नवरी नटत असेल आत्ता.
बरं, रील करून झालेलं आहे आणि मजा आली आहे. फायनली नाचवलंय बरं का ऋषिकेशला.
<laughs> नाही, मी तसं नॉन डान्सर आहे, पण अ, थोडंफार प्रॅक्टिस केलं की जमतं बऱ्यापैकी नाचायला. पण छान आहे, नाचवतं. कुठली बायको नवऱ्याला नाचवत नाही, सगळेच नाचवतात.
हे म्हणजे खऱ्या बायकोला पण टोमणा होता का हा?
नाही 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 नाही, मौत से खेल नाही बाबा.
तिथे टोमणे पण नाही चालत ना?
नाही, हे आता प्रत्येकाच आहे ग, म्हणजे मला नाही वाटत तिथे टोमणे चालतील असं.
काय सांगशील, एक लग्न सोहळा, एक छोट्याशा चिमुकलीमुळे हा एवढा मोठा घाट घातला गेलाय रणदिवे कुटुंबात. म्हणजे पहिलं तर अरे कशाला, तिला समजवलं असतं ना थोडंफार.
नाही, आम्ही समजवलं सुद्धा, पण ओवीच्या हट्टापुढे कोणीच अ, झुक हे झालं नाही. आणि अ, मुळात ओवीच्या हट्टाला सपोर्ट केला, नाना, आई, सारंग या सगळ्यांनी सपोर्ट केला. त्याच्यामुळे मी आणि अ, म्हणजे ऋषिकेश आणि जानकी अगदीच हतबल झाले आणि ओवीच्या हट्टापुढे तेही झुकले आणि तेही तयार झाले. पण सुरुवातीला ऋषिकेश जानकी नको नको म्हणता म्हणता आता तेही यात अगदी इन्वॉल्व्ह झाले आहेत, एन्जॉय करतायत त्यांचं लग्न, सगळ्या जुन्या आठवणी ताज्या होत आहेत. आम्ही काही फ्लॅशबॅकचे सीन दाखवले की कशी अ, ऋषिकेश आणि जानकीची पहिली भेट होती, त्या सगळ्या गोष्टी आम्ही दाखवल्या. त्यामुळं थोडीशी रंगत येते हे सगळं करायला.
सो मजा येते, कारण की एक तर जॉईंट फॅमिली दाखवली आणि आजकाल मालिका म्हटलं की मालिकेत फक्त सासू सुना ह्या त्या तो ड्रामा पाहायला मिळतो, पण इथे जॉईंट फॅमिलीमधलं एक वातावरण, खेळीमेळीचं वातावरण तेवढंच असतं जेवढा ड्रामा असतो.
हम्म.
या दोन्ही गोष्टी दाखवल्या गेल्या त्या मालिकेत.
खरं तर अ, ब- मला असं वाट अ, वाटतं की जॉईंट फॅमिली आणि त्याचं जे प्रेम आहे, एकमेकांबद्दलचं प्रेम असतं, एकमेकांची जी आपुलकी असते, तोच एक प्लस पॉईंट आहे या सिरियलचा आणि इथल्या अ, त्या विषयाचा तो एक अ, या विषयाचा तो एक खूप महत्त्वाचा घटक आहे. आणि अ, तू जसं म्हणाल की जॉईंट फॅमिली ड्रामा आणि हे ते, मला असं वाटतं कुठलीही सिरियल असू द्या, ड्रामाशिवाय ती इनकम्प्लीट असते. आणि अ, एकंदरीत ही कन्सेप्ट जी आहे जॉईंट फॅमिलीमध्ये अशा घडामोडी घडतात जिथे आम्ही काही काही दाखवल्यात, त्या खूप लोकांना आपल्याशा वाटतात. मग अ, त्यामुळंच ते आम्ही पुन्हा पुन्हा दाखवण्याचा आणि चांगल्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न करत असतो.
ऋषिकेश, म्हणून तू खऱ्या आयुष्यात जॉईंट फॅमिलीमध्ये बिलॉंग करतोस की नाही, किंवा तू लहानपणापासून कसा वाट?
अ, लहानपणापासून ॲक्च्युली जॉईंट फॅमिली नाही म्हणता येणार मला, कारण माझे वडील अ, गावाकडे आणि काका पुण्यात नोकरीसाठी असायचे. पुणे अ, फिरणं असायचं, सांगली, कोल्हापूर, पुणे त्यांचं झालं. पण ज्या ज्यावेळी आम्हाला सुट्टी असायची त्यावेळेस म्हणजे अख्खं कुटुंब, अख्खं पुसावळे कुटुंब एकत्र यायचं. प्लस माझ्या आत्या असेल, आत्याची मुलं असेल, आमचे कझन्स वगैरे सगळे एकत्र यायचे. सो त्या आठवणी आहेत. लहानपणी जॉईंट फॅमिली राहिल्यासारखंच होतं माझं.
शेवटचं तू जॉईंट फॅमिलीमध्ये कधी गेला, कुठला तो सोहळा होता घरातला, कुठला फंक्शन होतं?
आत्ता लास्ट टू वीक्स माझे तुम्ही इन्स्टावर फोटो जरी बघितले तुम्हाला कळेलच, तिथे अ, माझी अख्खी फॅमिली आली होती, जी एका फोटो फ्रेममध्ये मावत नव्हती, इतकी मोठी फॅमिली आहे. आणि आमच्या गावाकडे एक पूजा होती घरी आमच्या, तर अ, त्यासाठी ते सगळे आले होते. सगळ्यांनी वेळ काढून कामातनं सगळे आले, एकमेकांना भेटले, सगळ्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या. कसं आम्ही भेटायचो, कसं आम्ही एकत्र सण साजरे करायचो, कुठल्या फंक्शनला आलो की किती धमाल करायचो, या सगळ्या गोष्टींना उजाळा मिळाला. पण अ, खूप भारी वाटलं त्यावेळेस.
सो आता नेक्स्ट प्लॅन हे तुम्ही प्रत्येक दोन दोन आठवड्याने, तीन तीन महिन्यांनी कसं असतं तुझ्या घरी?
अ, दोन दोन आठवड्यांनी वगैरे नाही, पण जसं मी म्हटलं की काही फंक्शन असेल घरी किंवा कोणाच्याही अ, घरी काही कार्यक्रम असेल तर सगळे आपापली कामं बाजूला ठेवून अ, त्या फंक्शनसाठी आपलं फंक्शन म्हणून जातात आणि ते इन्व्हॉल्व होतात सगळे. त्यामुळं पुढे काही तसं असेल तर नक्कीच एकत्र येऊ आम्ही.
बरं, लग्न म्हटलं की आपण प्रत घरातल्या मेंबरपैकी कोणाच्या तरी लग्नाची वाट बघतो, राईट? तू लग तुझ्या पर्सनल आयुष्यात कोणाच्या लग्नाची वाट बघतोयस की सगळेजण तुझ्या लग्नाची वाट, काय चाललंय म्हणजे तुझंही आता पुन्हा एकदा करायला हरकत नाहीये.
नाही, आत्ताच झालं माझं एक दीड वर्षाआधी. पण अ, माझी छोटी बहीण आहे, आता तिच्यासाठी आम्ही बघतोय लग्न लग्नासाठी, तिच्या लग्नासाठी. सो आहे या वर्षी किंवा नेक्स्ट इयर हा अ, म्हणजे मेपर्यंत वगैरे होऊन जाईल.
आणि असा लग्न सोहळा तुला तुझ्या घरात आई वडिलांचा, काका काकींचा कोणाचा करायचं असं डोक्यात आहे किंवा चर्चा चालू आहे तुमच्या कझिन्समध्ये?
अ, नक्कीच आवडेल. अजून तसं काही प्लॅनिंग नाही झालं, पण अ, करायला नक्कीच आवडेल. तसं माझ्या आई-बाबांचं आहे किंवा माझी काका काकू आहेत त्यांचं आवडेल, परत आत्या मामा आहेत, नक्कीच आवडेल. हे काय असतं ना, एक ट्रेंड आहे असा की न पुन्हा लग्न, पण त्या लोकांसाठी एक म्हणतो ना की सप्तपदीची उजळणी होते, सगळ्या त्या जुन्या आठवणी किंवा त्यावेळेस ज्यावेळेस त्यांचं लग्न झालं त्यावेळेस त्यांना इतकं एन्जॉय करता नसेल, आलं नसेल, ज्यावेळी सगळ्या त्या परिस्थिती होती तशी, त्यावेळेस इतकं एन्जॉय, तितकं इन्व्हॉल्व होता आलं नसेल स्वतःच्याच लग्नात, ते दुसऱ्या लग्नात होतील, म्हणजे सेम ह्याच्यात दुसऱ्या लग्नात होतील, म्हणून करायला आवडेल, नक्कीच आवडेल मला.
सगळ्यात जास्त कोणाला घाबरायचं, वडिलांना की काकांना?
वडिलांना. हो.
आणि काकांबरोबर क्लोज आणि फ्रेंडशिप असं रिलेशन?
नाही, काकाही स्ट्रिक्ट आहेत, म्हणजे वडिलांपेक्षा काका स्ट्रिक्ट आहेत, पण काका म्हणलं ना की लांब असायचे ते सांगली, हां, पण वडिलांना खूप घाबरवतो, काकांनाही घाबरतो, म्हणजे काकांना खूप आदरयुक्त भीती आहे. आमच्या घराण्यात मला वाटतं सगळेच काकांना एक आदरयुक्त भीती, कारण खूप माझे काका खूप शिकले सवरलेले आहेत. पहिले एम पी एस सी आमच्या तालुक्यातले पहिले M P S C pass झालेले ते विद्यार्थी आणि गव्हर्नमेंट ऑफिसर, सो त्यांचं ते होतं. पण जेवढी धमाल ते करतात ना, मला वाटत नाही दुसरं कोणी करत असेल, कारण खूप त्यांचं आपण म्हणतो काय म्हणतो ह्युमर जो आहे कॉमेडीचा, कमाल आहे माझ्या काकांचा. आणि खूप जीव लावतात आम्हा सगळ्यांवर, खूप प्रेमानं राहतो आम्ही एकत्र सगळे, त्यामुळं काकांनाही घाबरतो, आदरयुक्त भीती असते, वडिलांनाही तितकंच घाबरतो.
आणि सगळ्यात फ्रेंडशिपवालं रिलेशन घरात एक असतं ना की यार ह्याला सांगितलं की घरात सगळ्याला कळेल किंवा ह्याच्याकडून कळू दे.
कळू दे म्हणजे माझी आई आहे तशी, म्हणजे जिच्यापासून मी कधीच काही लपवत नाही मुळात. आणि माझी माझ्या दोन बहिणी धनश्री आणि गौरी, माझ्या दोन्ही बहिणी, त्यांना मी काहीच लपवत नाही मुळात, ऑलमोस्ट सगळं सांगतो. आणि त्यांच्याकडून जर काही कळलं तर मी थोडा सेफ होत असतो, म्हणजे आईकडून कळलं तर मी नाईंटी पर्सेंट सेफ असतो की मला कोणी काही म्हणणार नाही वगैरे असं.
क्या बात है. सो आता पुढचं सिक्रेट काय ऐक बरोबर शेअर करणार ते लवकरच कळेल काय?
नाही, अजून असं काही नाही आहे सिक्रेट, पण असेल तर बघू, आईला सांगेन. <laughs>
Thank you so much. आणि आपण बघूया नवरीबाई तयार होतीये की नाही आज.
हो, येस, नक्कीच ती होईल तयार, पण आता काम पण चालू आहे आणि हां
सीन बघायला जाऊया, नेमका काय रंगतोय सीन.
येस, चालेल.